मित्रांनो तोच आहे जो मागील रील्समध्ये आपल्या होता. फेसबुकमध्ये तुम्ही याला बघितलेच असाल. म्हटलं मित्रांनो, आज मित्रांनो तसा माझा म्हणजे विचार वगैरे नव्हता, तरी म्हटलं मला एका ठिकाणी जायचं होतं, सो बघूया. हकलत आहे ती. निघ बाबा निघ, निघ जा. त्यांना वास येते. मित्रांनो माझी गाडी 40च्या स्पीडनं, विचार करा त्यांची गाडी कितीच्या स्पीडनं. एक जण मला विनाकारण इथं शिकवायला आला होता रील्समध्ये की काहीतरी पॉवर वगैरे असते म्हणून. हे का मित्रांनो, काय अवघड आहे यार खरं. रॉंग साईड चाललेत बिचारी, उलट मार्गाने जात आहे, इकडून जायची तर नाही. काय करतं काही इकडे? वा, आणि मेंटल बघा, हा हा छपरी बघा त्याच्यामध्ये एकापेक्षा एक करले जातात. नंबर 2-3 पूर्ण गाडी यार तो कुठून आणत आहे. चालक wrong side आणत आहे यार, का टेलरच्या टेलर wrong side आणत आहे.
मित्रांनो, हे असले ब्रेकर्स टाकण्यापेक्षा जर व्यवस्थित जर ब्रेकर्स टाकले असते ना, तो किती मोठी वजनदार वगैरे गाडी असली ती थांबली असती. कारण हे असले ब्रेकर्सवर गाडी वगैरे थांबत नसते, किती वेगाने येऊ द्या, अशी म्हणजे म्हणजे वेगानं चालली गेलेली असते. तो त्या कारणानं ब्रेकर थोडीशी जे आहे ते व्यवस्थित नाही लावत एवढंच. बाकी बघा, मला तर हे सगळं व्यवस्थित नाही वाटत. तर मित्रांनो, जाता जाता तुमच्याशी एक गोष्ट जरा शेअर करणार आहे. आता माझ्यासोबत एक वाईट गोष्ट घडली, ती म्हणजे अशी की मी आता निघालो होतो एक दुकान शोधण्याकरिता. तो एका ठिकाणी मी विचारलं त्या कॉम्प्लेक्समध्ये, आणि त्या त्या मुली होत्या मित्रांनो, बट आदर प्रत्येकजण करत असतात, नाही करत अशातला भाग नाही आहे, पण किमान तुम्ही सांगू तरी शकता. त्या नीट सरळपणे म्हणताय की आम्हाला माहिती नाही. काय बोलावं आता याच्यामध्ये सांगा तर. म्हणजे थेट तुम्ही नाही म्हणताय भाऊ, म्हणजे तुम्हाला माहिती असं नाही म्हणजे तुम्हाला सांगायचं नाही आहे, बरोबर ना? तो असो, काय बोलावं, दुर्दैव आहे जे आजकाल. तर चला मित्रांनो, व्हिडिओला मी तर करतोय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार.